मंडळी, मालिका ह्या बऱ्याचशा प्रेक्षकांच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनल्या आहेत. बऱ्याचशा मालिकांच्या कॅरेक्टरमध्ये प्रेक्षक स्वतःला शोधत असतात, पण कधीकधी या मालिकांमध्ये काही असे कथानक दाखवले जाते जे प्रेक्षकांना अजिबात पटत नाही आणि प्रेक्षक या मालिकांवर संताप व्यक्त करतात. हीच बाब कुठेतरी झी मराठीवरील लोकप्रिय मालिकेच्या बाबतीत घडली आहे. तर ही मालिका आहे झी मराठीवरील शिवा. तर मंडळी, शिवा मालिकेमध्ये नुकताच आपल्याला अशू आणि शिवा यांचा लग्न सोहळा पाहायला मिळाला. मात्र लग्न झाल्यानंतर शिवा तिच्या सासरी जाते तेव्हा तिचे खूपच हाल दाखवण्यात आले आहेत. खास करून सीताई ही शिवाला डोळ्यासमोर सुद्धा धरत नाहीये, ती सारखा तिचा तिरस्कार करताना दिसते. यामध्ये अशूसुद्धा शिवाला वारंवार सुनावताना दिसतोय आणि हेच आता प्रेक्षकांना अजिबात पटलेलं नाही आहे. त्यामुळे प्रेक्षक या मालिकेवर प्रचंड नाराज असल्याचं दिसतंय. या संदर्भात सोशल मीडियावर कमेंट्सच्या माध्यमातून प्रेक्षक आपला राग व्यक्त करताना दिसतोय. एक नेटकरी म्हणतोय, हिचं नाव सीता सोडून कैकई ठेवायला पाहिजेत होतं. तर एक नेटकरी लिहिते, या सीताईमध्ये कुठलाच सीतेचा गुण दिसत नाही. तर एक जण म्हणते, सीताई व्हिलनसारखी वाटते. तर एक नेटकरी म्हणतोय, या सीताईला पहिले या मालिकेतून बाहेर काढा. दरम्यान शिवा या मालिकेत शिवा आणि अशूचं लग्न झाल्यानंतर शिवाचं सासरी मोठे हाल दाखवण्यात आले आहेत. त्यामुळे प्रेक्षक मोठ्या प्रमाणात नाराज झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान शिवा मालिकेच्या या कथानकाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.